नंदिनी मॅडम, आपण प्रभाग 32 क मधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
हो.
नेमके कोणते मुद्दे घेऊन आपण या चुनावी मैदानात उतरले आहात?
आम्ही आपल्या वस्तीतले जे प्रश्न असतात, म्हणजे विकास जो दाखवत आहे, विकास करायचा आहे, ते करायचं आहे, पण माझ्या वस्तीमधले आम्ही रोडचे, नाल्याचे प्रश्न, रोडचे प्रश्न हे घेऊन आम्ही लढलो. आणि विकास मुद्दा म्हणजे विकासाचा जे विकास विकास म्हणताय, तर हा असा विकास नको ना जो पर्यावरण घातक असून झाडं तोडणं हे जे करून नुसते सिमेंटचे रस्ते करतात, इकडे केला की तिकडे उखडून तो खराब होतो. डांबरी रस्ते पण एकावर एक असेच ते थापतात आणि ॲक्सिडेंट हे ते असे प्रकार मोठे मोठ्या प्रमाणात प्रकार. तर अशा प्रकारचा विकास दाखवण्यालायक ना, शोबाजीचा विकास नको ना. सामान्य जनतेला जे लोकं आहेत, मध्यमवर्गीय लोकं आहेत, ज्यांना जो त्यांची जी अपेक्षा असते की बा व्यवस्थित झालं पाहिजे, आपल्या गटार लाईन व्यवस्थित झाली पाहिजे, आपले पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजे, 24 तास नळाला पाणी आलं पाहिजे, उन्हाळ्यामध्ये त्रास नाही झाला पाहिजे, अशा ज्या जनसमस्या असतात आपल्या वस्तीतल्या म्हणा किंवा एरियातल्या, तर त्या समस्या सुटत नाही. आणि दिवसेंदिवस पाण्यावरचाही टॅक्स वाढून राहिला आहे, हे वाढून राहिलं आहे. मध्यमवर्गीय गरीब लोकांना नाही ते हे परवडत नाही, काही नाही. प्रायव्हेटीकरणामुळे गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन आपल्या हात झटकते आणि त्यांना देतात, आणि त्याच्यामुळे त्यांना जसं वाटेल तसे ते टॅक्स बसवून पाणी दर हे ते वाढून त्याचे टॅक्स वाढून ते कठीण जातं म्हणजे त्यांना पाणी भरायला. या क्रांतिकारी महिला सांस्कृतिक संघटना चालवते मी. आमचं एसोसिया पार्टीतर्फे मी ते महिला संघटन हे एक माझं चालू असतं. मग 25 वर्ष आले मी महिला संघटन चालवते आणि वेगवेगळ्या ठिकाणी माझं पूर्ण म्हणजे नागपूरमध्ये पण हिंगणा तालुक्यामध्ये असं हे काम आहे. म्हणजे 25 वर्ष आमचं 25-30 वर्ष कामगारांचे प्रश्न घेऊन लढतो आम्ही, किंवा आज जसं सरकारतर्फे जे आपल्या सामान्य लोकांवर जे अन्यायकारक जे नियम होतात, लागू होतात, त्याच्याविरुद्ध आमचे आंदोलन असतात. आमच्या ताकदीने आचाने आम्ही ते नेहमी त्याचा विरोध करत असतो, त्याचं आंदोलन करत असतो. तसं आमचं काम हे 12ही महिने चालू असतं. पण यावेळेस मी कॉर्पोरेशनमध्ये उभी राहिली, कारण की काही प्रश्न हे, कारण की एक तर आमचं एक खास म्हणणं आहे की एक नगरसेवक एक वार्ड एक नगरसेवक हे पाहिजे. तुम्ही 4 नगरसेवक, कारण की हे जे सरकार आहे BJPचं, त्यांना सोयीस्कर त्यांनी ते वार्ड प्रभाग पद्धती केल्या, 32 प्रभाग म्हणजे 32मधनं मी जी उभी आहे प्रत्येक ठिकाणी प्रभाग पद्धती केल्या, 4-4 जणांना उभं केलं. तर जनसामान्य किंवा आता मी जेव्हा माझा डोर टू डोर प्रचार होता, मी प्रत्येक घरी जाऊन जात होती की आमचं असं नाही ढोल ताशे लावून किंवा हार गळ्यात घालून ताशे केले लोकांनी बाहेर आले आणि बोलले नाही. मी डोर टू डोर प्रचार केला, डोर टू डोर पॉम्पलेट दिले आणि लोकांशी बोलली मी, कारण की एक ते माध्यम असतं लोकांपर्यंत जाण्याचं आपल्याला असं. तर त्याच्यामध्ये खूप लोकांनी सांगितलं की आम्हाला हे 4 प्रभाग आहे, 4 वोटिंग कसं करायचं, काय करायचं. जी जुनी पिढी आहे आता जी 50-60 वर्षाची आहे त्यांनी तर असं म्हणजे केलेलंच नाही. एक तर 9 वर्षां, 8 का 9 वर्षांतर आपलं हे इलेक्शन होऊन राहिलं, तेही मध्ये गॅप पडलेली आहे. तर प्रत्येक हे सिंगल सिंगलच झालं, खासदार म्हणा आमदार म्हणा. पण हे तर चार म्हणजे चार जणांना तुम्ही वोटिंग करायचं, तर त्यांना समजूनच नाही राहिलं का एकाच मशीनवर चार करायचे का कुठं काय करायचं. तर हा जो गोंधळ होणारच आहे. आणि कसं सत्तेमध्ये जो BJP पक्ष जो आहे किंवा आपण महायुती म्हणू, त्यांचं चिन्ह कसं ते प्रोपोगंडा करून टीव्हीवर हे ते दाखवून ते लोकांच्या माइंडमध्ये तेच चिन्ह घुसवतात. त्यामुळे लोकांचं मग हे होतं, बा एक आहे तर चारीवर थप्पे, म्हणजे नकोही असेल तो उमेदवार आपल्याला नकोही असेल, योग्यही नसेल तर नगरसेवकासाठी, पण तरी त्या गोंधळामध्ये त्यांना ते मत मिळू शकतं. आणि जो प्रामाणिकपणे काम करतो, ज्याची इच्छा आहे की जनसेवा करायची, कारण की आमचं पार्टी आणि आमचा याचा उद्देशच तो आहे की मध्यम आणि जे गरीब लोक आहे त्यांच्यामध्ये जी श्रीमंत आणि गरिबांची जी दरी आहे ती कमी झाली पाहिजे, त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे, कामगारांचे प्रश्न सुटले पाहिजे. कारण कामगार आता ते नगरसेवकाच्या इलेक्शनमधल्या नाही गोष्टी, म्हणजे कामगारांचे कायदे येऊन राहिले किंवा वेगवेगळ्या गोष्टी येऊन राहिल्या, या सगळ्या आपल्यावर म्हणजे त्यांना घातक आहे. तर त्याच्यासाठी आपण ते हे करून त्याच्या विरोधात आमचं लढणे काम आहे. आणि तसंच नागपूर थोडं एक पॉईंट ठेवायचं आहे, नागपूरमध्ये महिलांचे प्रश्न किंवा गुंडागर्दी जी दिवसेंदिवस वाढून राहिली आहे, महिलांवर अत्याचार, जिकडे तिकडे भर दिवसाही गुंडागिर्दी दिसते, त्याच्या विरोधात आपण तिथे जाऊन त्याच्या विरुद्ध आवाज उठवायचा प्रयत्न केला पाहिजे. बरे एकटे असे अपक्ष उभी राहिली, पण एक महिला म्हणून मला तिथे आवाज उठवायचा आहे तिथे आपल्या कॉर्पोरेशनमध्ये. तर हा माझ्या तिथे इलेक्शन निवड उभे राहण्याचा हा एक उद्देश होता.
आपण नेहमी वेगवेगळे प्रश्न उचलता, नेहमी वेगवेगळे समस्या, लोकांच्या समस्या जाणून घेता आणि ते प्रश्न आपण वेळेवर उपस्थित करता. तसाच एक प्रश्न आपण गटाराच्या पाणीचं उपस्थित केलेला आहे. काय नक्की तो प्रकार आणि काय लोकांना त्यातून फायदा होणार?
ते हो, ते काय झालं, जसे नाले असतात, नाल्याचं काम त्यांचं तिथून होतं नाही. आम्ही नेहमी तिथे हे केलं, आमच्या लाईनीमध्ये 2-3 ज्या लाईन आहे, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा ते गटार, ते नाला पूर्ण भरून जातो आणि ते पूर्ण गटारात पाणी आणि अंडरग्राऊंड म्हणजे गटार त्याच्या ते वरतून पाणी येतं आणि नाल्याचंही पाणी सगळ्यांच्या घरात घुसतं. ते नेहमीचाच प्रश्न, म्हणजे जरासा थोडा मोठा पाऊस आला की आमच्या 2-3 लाईनीमध्ये वस्तीमध्ये पाणी घुसतं. तर त्याचं किती केव्हाचा आंदोलन म्हणजे सांगतोय, हे ते सँक्शन झालं नाही झालं, असं करू करू केलं ना. आमचा रोडचाही प्रश्न, आम्ही जे नगरसेवक आहे त्यांच्याकडे गेलो, एक दुसऱ्याकडे पाठवतो, दुसरा तिसऱ्याकडे पाठवतो. शेवटी मी आमच्या वस्तीतल्या महिलांना घेऊन डायरेक्ट आपल्या झोनमध्ये गेली, तिथे आम्ही निवेदन दिलं, हे त्यांना सारखं निवेदन देऊन हे देऊन सांगितलं, त्याच्यानं सँक्शन पण झाला. आमचा जो रोड आहे तो 8-9 वर्ष झाले डांबरीकरण झालेलंच नाही आहे, तो सँक्शन पण झाला आणि आता होणार पण होता. म्हणजे संघटनेतर्फे केला, आम्ही कुठला नगरसेवक काही नाही, आपल्या कमिशनरच्या कोट्यातनं आम्ही तो सँक्शन करून घेतला आणि त्या आता तो होणार होता. तर परत ते आमच्या विभागातले जे आमदार आहे त्यांनी मध्येच हे केलं, तो मोडका घातला म्हणजे त्याच्यामध्ये, आणि सांगितलं सिमेंटचा रस्ता इथे आणायचा, पण आम्हाला सिमेंटच्या रस्त्याची गरजच नाही आहे.
आधी डांबरीकरण तर करा, डांबरीचा रस्ता ठेवा, कारण की सिमेंटीकरण केलं तरी पण त्याच्यामध्ये लोकांच्या घरात परत पाणी घुसेल नाल्यातनं, याचं हा सगळा प्रश्न येतो. तर त्याच्यासाठी आमचं आंदोलन. आणि जसं मग लोकांच्या घरात पाणी घुसलं तर आम्ही फॉर्म भरून कॉर्पोरेशनतर्फे त्यांना पैसे मिळतात, हे ते ते तसंच आमचे जनसेवाचे कामं हे सुरूच असतात. आम्ही इथे नाही, दिघोरीला इकडे तिकडे आधी म्हणजे दिघोरीच्यामध्ये तिथे त्यांना हे लाईटचे पोल नव्हते, तिथे पण महिला संघटनच्या थ्रू केलं आम्ही, महिला संघटनेतर्फे. असं नाही, तिथे सभा घेतली तेव्हा कुमेरिया तिथले हे होते नगरसेवक, तर आम्ही त्यांना चॅलेंज दिलं की तुम्ही एवढ्या एवढ्या दिवसात तिथे नाही पोल लावले तर आम्ही सर्व महिला आमचा तुमच्या याच्यावर आम्ही मोर्चा नेऊन हे करू. त्याच्याने म्हणा की खूप मोठ्या प्रमाणात तो प्रोग्राम झाला. त्याच्याने लगेच 8 दिवसामध्ये तिथे इलेक्ट्रिकचे पोल लागले. तर असं महिला संघटनेचं आमचं ह्याचं काम आहे वेगवेगळे विषय घेऊन.
महिला, आपण एक महिला आहात, महिलांसाठी मनपाद्वारा वेगवेगळ्या योजना चालवल्या जातात, पण त्या प्रत्यक्षात महिलांपर्यंत पोहोचत नाही किंवा बालकांपर्यंत पोहोचत नाही.
हं. हं, हं, हं. हं, बरोबर आहे. हं.
त्यावर आपले काय प्रयत्न असेल?
हं. नाही, काय काय असतं आता म्हणजे डायरेक्ट तुम्ही जेव्हा कॉर्पोरेशनमध्ये जाता त्या याच्यासाठी, आपलं जे योजना आहे त्याच्यासाठी डायरेक्ट तिथून काम होत नाही. मध्ये ती जी भ्रष्टाचाराची साखळी आहे की बाबा मला एवढे पैसे दे मग आम्ही काम करतो, असं करतो, ही साखळी बंद झाली पाहिजे. डायरेक्ट जेव्हा तुम्ही तिथे जाता आणि तिथे कॉर्पोरेशनमधलं जे नोकर वर्ग आहे त्यांनी त्यांना सहाय्य करायला पाहिजे महिलांना, त्यांच्या प्रश्नांना बरोबर फॉर्म भरणं हे ते सगळ्या गोष्टी सांगून त्यांना सहाय्य करायला पाहिजे. तिथे पण तो भ्रष्टाचार होतोच, मी तुमचं काम करून देईन, मला एवढे पैसे द्या, हे द्या. हा जो भ्रष्टाचार आहे हा बंद होऊन महिलांच्या ज्या योजना आहेत त्या, आणि गरीब महिला, खास करून गरीब आणि मध्यम ज्या महिला आहे, विधवा महिला आहे, ज्यांचं आहे वेगवेगळ्या योजना, त्या त्यांनापर्यंत पोचल्या पाहिजे, पण त्या पोचत नाही. आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांना ना पोचता, जसं लाडकी बहिणीचं झालं तसंच या योजनांचं पण होतं, ज्यांना गरज आहे त्यांना ना पोचता, बाकी ज्या चांगल्या आहे सुस्थिती त्यांनाच त्या योजना मिळतात. शेवटी काय करतात, जे मोठे वर्गीय जे आपले पक्षी आणि हे ते आहे, ते आपले जे मोठे मोठे कार्यकर्ते त्यांना सपोर्ट करून त्यांनाच देऊन त्या योजना लांबवल्या जातात. म्हणून गरीब आणि म्हणजे सामान्य जे जनता आहे, ज्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत या योजना पोचल्या पाहिजे. मधली भ्रष्टाचारी ते न करता तर आपल्या परीने आम्ही प्रयत्न म्हणजे करू. जेव्हा मी निवडून आली तर त्यांना त्यांच्यापर्यंत ते पोचवायचा प्रयत्न करील आणि त्यांना त्या सोयी मिळाल्या, योजनाचा लाभ झाला पाहिजे, ही माझे पहिलं प्रथम कर्तव्य राहील.
संपूर्ण महाराष्ट्राची जनता आणि सोबत आपल्या प्रभागाची जनता पण आपल्याला पाहत आहे. काय आव्हान आपण त्यांना करणार?
माझं एवढंच आव्हान आहे की तुम्ही प्रलोभनाला बळी पडू नका. म्हणजे आताचे जे महाराष्ट्राचं राजकारण, 60-62 बिनविरोधी नगरसेवक निवडून आले, हे कशा पद्धतीने आले? तुम्ही पैसे वाटप केले, दंडुकीशाही केली, तुमच्या ह्याच्यात पोलीस आहे, सगळं सत्ता तुमचीच आहे. लोकांचा हा मतदानाचा हा हक्क असतो ना, तुम्ही लोकशाही राहिलीच नाही ना. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क असतो. तुम्ही मतं कोणालाही द्या, काय द्या, त्यांचं शेवटी सामान्य जनतेचं काय असतं. आता या लोकशाहीमध्ये लोकशाही खरं म्हणजे राहिलीच नाही भारतामध्ये, पूर्ण भारतातच म्हणते, महाराष्ट्रात सोडून भारतात लोकशाही राहिलेलीच नाही आहे. त्यांचे हक्क एक एक डावले जातात. तर त्या मतदानाचा हक्क हा मिळालाच पाहिजे. भल तुम्ही कोणालाही देऊ शकता. शेवटी शेवटचं जे आहे की आम्हाला कोणीच नाही पाहिजे, त्यालाही देऊ शकता, पण तो हक्क डावलला जातो अख्ख्या महाराष्ट्रात. आणि पक्षीय म्हणजे आता काय राजकारण सांगायचं, या पक्षात तिकीट नाही मिळालं मग त्या पक्षात जातो, त्या पक्षात नाही मिळाले मग त्या पक्षात. खरंच यांची भावना असेल, खरंच यांना वाटत असेल की आपण जनसामान्याच्या समस्या सोडून त्यांच्यासाठी आपण लढतोय, त्यांच्यासाठी त्यांच्या विकासासाठी आपण काम करतो. आजचं राजकारण पाहून खरंच वाटतं का आपल्याला? जो तो स्वतःच्या फायद्यासाठी, पैशासाठी, आणि त्यांचा एकच उद्देश असतो की माल लगाव माल कमाव. त्याच्यात ते कमिशन हे ते ज्या पद्धती आहे पुढच्या, त्याच्यासाठीच ते लोक एवढे धावपळ, पैसा पार्टी बदलून पैसे घेऊन हे का करतात त्यासाठी. तर ही तर लोकशाही नाही राहिली ना. लोकशाहीचा उद्देशच असतो ना जनसामान्यांचे लोकांचे प्रश्न घेऊन तुम्ही त्या कॉर्पोरेशनमध्ये जा आणि त्यांना मदत करा. अशा पद्धतीने एक विकृत राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये. त्याला लोकशाहीच्या नावाने हुकुमशाही म्हणा की दंडुकीशाहीच चालू आहे, असं माझं तरी म्हणणं आहे.